लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामात लोकार्पण सोहळा करण्यात यावा यासाठी अनेक समाजप्रेमींची उपोषणं आंदोलनं झाली. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर आमदार काळे यांच्या पुढाकारातून मार्गी लागल्याच्या दिशेने असताना मातंग समाज बांधवांकडून देखील याला विरोध नसून आनंद व्यक्त केला जात आहे. परंतु स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी सर्वप्रथम शहरामध्ये स्मारक उभारणीसाठी परिश्रम घेतले असून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्यानंतरच स्मारक उभारण्यात आलं होतं. म्हणून होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या धर्मपत्नी सिंधुताई शंकरराव कोल्हे यांच्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे यांच्या हस्ते करण्यात यावा अशी मागणी कोपरगाव शहर मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. जर असं केलं नाही तर कार्यक्रमाच्या प्रसंगी याचा विरोध म्हणून काळे झेंडे दाखवण्यात येईल असा इशारा शरद त्रिभुवन यांनी दिला आहे.
नगरपालिका येथे सर्व समाज बांधवांनी शिवसाहेबाच्या कॅबिनला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं का सात तारखेला लोकार्पण सोहळा हा आयोजित करण्यात येणार आहे. पण या माजी नगराध्यक्ष विजयराव वाढणे यांनी अण्णाभाऊबद्दल आप शब्द वापरले, भूकबळी गेला आणि त्याच्यामध्ये समाजाला काही इतर गोष्टी कळत नाही. असंच आता आमच्या राजाभाऊंनी सांगितलं, आमचे सुखदेवराव जाधव यांनी सांगितलं, जर आम्हाला जर अण्णाभाऊबद्दल माहिती नाही तर माझ्या घरी या, माझ्याकडं पेटीवरून पुस्तकं पडलेले आणि आमच्या प्रत्येक मा मातंग समाजाच्या तरुणाकडे माझ्या माझ्या माहितीप्रमाणे फकीरा वारण्याचा वाघ असे अनेक पुस्तकं त्यांच्याकडे सापडतील आणि तुमच्याकडे कोणते पुस्तक आहे ते आम्हाला पण दाखवा. आणि दुसरी गोष्ट, आपण जे बोलले त्याची मातंग समाजाची जाहीर माफी मागावी, भूकबळी गेले याचा पुरावा द्यावा आणि मातंग समाजाला कमी लेखण्याचं काम आणि जे आपण बोलले का बा कार्यक्रमात वक्तव्य आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला समाजासमोर उघडं पाडले जाईल. तर माझी विजयराव वाढण्याला विनंती आहे की आपण समाज नक्कीच उघडा पाडा आणि तुम्ही किती उघडे पडले, तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण निर्माण करून अनेक समाजाचा दुश्मन करून ठेवला, तेव्हा आपण आपली पहिली पात्रता बघावी आणि समाजाला काय माहीत नाही नाही माहीत. जर या कार्यक्रमाला मी मुख्याधिकारी साहेबांना आणि इथल्या पालकमंत्र्याला आमदारला सांगतो, आमदार साहेबांचं मी खरोखरच कौतुक करेल, कारण आमदार साहेब म्हटले की जर माझी जर अडचण असेल तो दोन पावलं मी मागं येतो तर आम्ही तुमचं स्वागतच करतो. मग कार्यक्रमाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे साहेब झालेच पाहिजे, तर आपण दोन पावलं जर मागं आलात तर आम्ही खरोखरच म्हणू हे आमदार समाजाचा विचार करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये विजयराव वाढणे जर हे पुन्हा कार्यक्रमाच्या ठिकाणी जर आले तर आम्ही त्याचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय लवजी.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.